महाराष्ट्र काँग्रेसचे नेते सुनील केदार यांची आमदारकी जी आहे ती आत्ता काही वेळापूर्वीच रद्द ठरवण्यात आलेली आहे. महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयाने ही कारवाई केलेली आहे. याचं कारण म्हणजे अगदी 2 दिवसांपूर्वी ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली होती आमचे प्रतिनिधी योगेश पांडे यांच्यामार्फत की सुनील केदार यांना नागपूरच्या कोर्टाने दोषी ठरवलेला आहे नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक घोटाळा प्रकरणामध्ये आणि त्याच वेळेला त्यांना 5 वर्षांची शिक्षा सुद्धा सुनावण्यात आलेली आहे. आता नियमानुसार जो रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्ट आहे त्याच्यानुसार आपल्याला माहिती आहे की 2 वर्षांपेक्षा जर जास्तीची शिक्षा ही सुनावण्यात आली तर अशा वेळेला आमदारकी असेल किंवा खासदारकी असेल ती रद्द ठरते. अलीकडेच या वर्षाच्या सुरुवातीला आपण अशाच पद्धतीची कारवाई ही काँग्रेसचे नेते Rahul Gandhi यांच्यासोबत सुद्धा होताना पाहायला मिळालेली होती. त्याच्यानंतर मात्र त्यांनी सुप्रीम कोर्टापर्यंत धाव घेतलेली होती. सुप्रीम कोर्टाने त्यांच्या या शिक्षेला स्थगिती दिल्यामुळे आपल्याला माहिती आहे की त्यांची पुन्हा एकदा खासदारकी जी आहे ती त्यांना बहाल करण्यात आली. इथे आत्ता सुद्धा सुनील केदार यांच्यावर याच नियमानुसार ही कारवाई झालेली आहे. काही वेळापूर्वीच महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालय जे आहे त्यांच्याकडनं जारी करण्यात आलेलं जे पत्र आहे त्याच्यामधला जो मेसेज आहे तो मी वाचून दाखवते की upon the conviction of Shri Sunil Kedar, member of the Maharashtra Legislative Assembly, he stands disqualified for being a member of the Maharashtra Legislative Assembly from the date of his conviction, that is 22nd December 2023, in terms of the provisions of Article 191(1)(e) of the Indian Constitution, also Section 8 of the Representation of the People Act 1951. म्हणजे दोन तरतुदींनुसार, एक आपल्या भारतीय संविधानातलं आर्टिकल 191 त्यातला 1E ही जी तरतूद आहे त्याच्यानुसार सुद्धा ही कारवाई आहे आणि सोबतच रिप्रेझेंटेशन ऑफ पीपल ऍक्ट 1951 त्याच्यातलं सुद्धा सेक्शन 8 कलम 8 नुसार सुद्धा ही कारवाई करण्यात आलेली आहे. ज्या दिवशी सुनील केदार यांना दोषी ठरवण्यात आलेलं होतं नागपूरच्या कोर्टाकडनं, म्हणजेच 22 डिसेंबर 2023ला, जरी हे पत्रक आज काढण्यात आलेलं असलं 24 डिसेंबरला, तरी सुद्धा कोर्टाने मात्र त्यांना दोषी 22 डिसेंबरलाच ठरवलेलं होतं. त्यामुळे आता सुद्धा या महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालयाच्या या पत्रकानुसार सुनील केदार यांची आमदारकी ही 22 डिसेंबर पासूनच रद्द ठरते. आता हे नेमकं प्रकरण काय आहे, का ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि नेमका सुनील केदार यांच्यापुढे पुढचा पर्याय काय उपलब्ध असणार आहे, या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आपल्यासोबत थेट नागपूरहून आपले प्रतिनिधी योगेश पांडे जोडले गेलेले आहेत. योगेश, सगळ्यात पहिले कोर्टाने सुनील केदार यांना का दोषी ठरवलेलं होतं? नागपूर जिल्हा मध्यवर्ती बँकेचा तो कुठला घोटाळा होता ज्याच्यामध्ये सुनील केदार यांची नेमकी ती काय भूमिका आहे ज्याच्यामुळे कोर्टाने त्यांना दोषी ठरवलं आणि आज परिणामी त्यांची आमदारकी रद्द ठरली?
नक्कीच अनुजा, सन 2001-2002 सालचं हे प्रकरण आहे, ज्यावेळी नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे सुनील केदार हे अध्यक्ष होते. त्यावेळी सुनील केदार आणि त्यांच्या अन्य साथीदारांनी मिळून मुंबई, कलकत्ता आणि अहमदाबाद अशा 3 ठिकाणच्या प्रायव्हेट फर्मच्या मार्फत जे रोखे आहेत, जे बॉन्ड्स आहेत ते खरेदी केलेले होते.
ते बॉन्ड्स खरेदी केल्यानंतर त्या ज्या कंपन्या होत्या ज्यांच्याकडून बॉन्ड्स खरेदी करण्यात आलेल्या होत्या त्या कंपन्या दिवाळखोरीत निघाल्या, त्यामुळे त्यांनी जे बॉन्ड्स आहे ते परत केले नाही किंवा जे बँकेचे हे संचालक आहेत म्हणजे सुनील केदार अध्यक्ष आणि त्यांचे सहकारी यांच्या संगनमताने जो आहे तो 125 कोटी रुपयाचा त्यावेळी घोटाळा झालेला होता. तो पैसा सर्वसामान्य माणसाचा, गरिबाचा, शेतकऱ्यांचा तो पैसा होता डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकेचा. तब्बल 20 वर्ष न्यायालयीन ही लढाई चालली. अखेर परवा म्हणजे 22 डिसेंबर रोजी न्यायालयाने सुनील केदार यांना आणि त्यांच्या समवेत अन्य 5 लोकांना 5 वर्षाचा तुरुंगवास आणि प्रत्येकी 12,50,000चा दंड जो आहे तो ठोठावलेला आहे. अनुजा, नक्कीच हा सुनील केदार यांच्यासाठी खूप मोठा धक्का आपण म्हणू शकतो. त्या पाठोपाठ महाराष्ट्र काँग्रेससाठी सुद्धा हा खूप मोठा धक्का आहे, कारण 28 तारखेला म्हणजे अगदी 4च दिवसांनी नागपुरात काँग्रेसचा स्थापना दिवस सेलिब्रेट करण्यात येणार आहे. त्या स्थापना दिवसाच्या कार्यक्रमानिमित्त 10 लाख लोकांच्या गर्दीचं नियोजन काँग्रेसतर्फे करण्यात येत आहे. काँग्रेसचे sonia gandhi, Rahul Gandhi, प्रियंका गांधी, त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे यासह काँग्रेसचे केंद्र आणि राज्य स्तरावरचे तमाम मोठे नेते त्या कार्यक्रमाला उपस्थित असणार आहे. सुनील केदार हा एक गर्दी जमवणारा नेता म्हणून त्यांची अशी एक ओळख आहे, परंतु त्यांची आमदारकी रद्द झालेली आहे आणि 5 वर्षाचा त्यांना कारावास झालेला आहे. त्यामुळे सुनील केदार यांच्या अडचणी ज्या आहेत त्या काही आता थांबताना दिसत नाही, अडचणींमध्ये मोठी वाढ होताना दिसत आहे. आपण एक आवर्जून सांगितलं पाहिजे की ज्यावेळी कोर्टाने परवा सुनील केदार यांना शिक्षा सुनावली त्यानंतर त्यांची वैद्यकीय चाचणी करण्यात आली, त्यांना काही वैद्यकीय इश्यूज त्यांच्या समोर आले, त्यामुळे त्यांना नागपूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जो अतिदक्षता विभाग आहे त्या ठिकाणी त्यांना भरती करण्यात आलेला आहे.
आणि या संदर्भात खरं तर काँग्रेसची प्रतिक्रिया सुद्धा आलेली आहे. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी याच्यावर काय प्रतिक्रिया दिली आहे ती आपण एकदा ऐकूयात आणि त्याच्यानंतर सुनील केदार यांच्याकडे काय काय पर्याय उपलब्ध असू शकतात या संदर्भात पुन्हा एकदा योगेशकडे जाऊयात.
सुनील केदार यांची आमदारकी रद्द केली, जे काही कायद्याची प्रक्रिया आम्ही त्याचा सन्मान करतो, पण एक प्रश्न तर नेहमी उपस्थित होणार की असली कुठली कारवाई जेव्हा भाजपच्या आमदारांवर किंवा खासदारांवर होते तेव्हा वेगळा न्याय का लावला जातो, त्यांना अपील करण्याची का संधी देण्यात येते आणि ती काँग्रेसच्या लोकांना का देण्यात येत नाही? राहुल गांधीच्या संदर्भात आपण पाहिलं, त्वरित कारवाई केली, नंतर सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर स्टे दिला आणि मग त्यांचं निलंबन जे आहे ते परत घ्यावं लागलं. मग असं काय होऊन जातं की भाजपचे विक्रम सैनी जे मुझफ्फरनगरमधून आमदार होते त्यांच्यावर कारवाई केली नाही, काछडियाजी जे खासदार होते त्यांच्यावर तत्परतेनं कारवाई केली नाही. अगदी उच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण गेल्यानंतर तिथे त्यांच्यावर जी सजा झाली होती त्याच्यावर ती सजा थांबवण्यासाठी हायकोर्टाने मनाई केल्यानंतर सुद्धा त्यांना तशी त्यांचे डिस्क्वालिफिकेशन झालं नव्हतं. त्यामुळे हा विरोधी पक्षाच्या नेत्यांना एक कायदा आणि आपल्या नेत्यांना दुसरा कायदा हे काही योग्य नाही. याचा विचार जो आहे तो संसदीय प्रक्रियेमध्ये नक्कीच झाला पाहिजे.
तर योगेश, आपण ही प्रतिक्रिया ऐकलेली आहे आणि काँग्रेसच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की जेव्हा विरोधकांचे म्हणजे भाजपच्या विरोधातले जे जे पक्ष आहेत, नेते आहेत आणि लोकप्रतिनिधी आहेत खास करून, त्यांच्यावर जर तात्काळ कोर्टाने कुठला आदेश दिलेला असेल, कोर्टाने शिक्षा सुनावली असेल तर त्यांच्यावर मात्र तात्काळ कारवाई केली जाते. पण ह्याच गोष्टी जेव्हा भाजपच्या लोकप्रतिनिधींसंदर्भात होतात तेव्हा इतक्या लगेच शिक्षा ही दिली जात नाही. अर्थात अलीकडेच आपण पाहिलेलं होतं की लक्षद्वीपमध्ये येणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार जे शरद पवार गटासोबतचे आहेत त्यांची सुद्धा जेव्हा खासदारकी ही पुन्हा बहाल करणं अपेक्षित होतं, कोर्टाने त्यांच्या शिक्षेला दिलेल्या स्थगितीनंतर त्याच्यानंतर सुद्धा वारंवार सुप्रिया सुळे यांच्याकडनं पत्रव्यवहार जो आहे तो लोकसभा अध्यक्षांना केला जात होता की त्यांची खासदारकी पुन्हा एकदा बहाल करा आणि त्याच्यामुळे विरोधकांना या सगळ्या संदर्भात सातत्याने पाठपुरावा करावा लागतो किंवा त्यांचे लोकप्रतिनिधी असतील तर त्यांच्यावर तात्काळ कारवाई केली जाते. हा एक दुजाभाव केला जात असल्याचा सुद्धा आरोप काँग्रेसकडनं झालेला आहे. आता मला योगेश तुम्हाला हे विचारायचं आहे की याच्यानंतर आता सुनील केदार यांच्याकडे काय पर्याय आहेत? त्यांनी त्यांच्या वकिलांनी किंवा त्यांनी, तुम्ही जसं मगाशी एक म्हणालात की त्यांच्यावर मेडिकल ट्रीटमेंट सुरू आहे, त्यांची मेडिकल टेस्ट सुद्धा घेण्यात आलेले आहेत, त्यामुळे कदाचित त्यांच्याकडनं थेट गोष्टी करण्यात आल्या नसतील किंवा त्यांची प्रतिक्रिया मिळाली नसेल, पण त्यांच्या वकिलांकडनं पुढच्या काही हालचाली करण्यात आलेल्या आहेत का? पुढच्या कोर्टामध्ये अपील करण्यात आलेलं आहे का? काय त्यांची आता लाईन ऑफ ऍक्शन असणार आहे? कोर्टाने त्यांना शिक्षा सुनावल्यानंतर ते पुढच्या कोर्टामध्ये जाणार आहेत का?
नक्कीच अनुजा, सुनील केदार यांच्या समोर वरच्या न्यायालयात जायचे जे ऑप्शन्स आहेत ते खुले आहेत. आणि जसं 22 तारखेला सकाळी 11:30 ते 11:45च्या सुमारास सुनील केदार यांना नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या रोखे घोटाळ्या प्रकरणी दोषी मानण्यात आलं आणि त्याच दिवशी म्हणजे 22 तारखेला दुपारी 4:30 वाजता जे आहे ते शिक्षाचं काय स्वरूप असणार आहे ते सांगण्यात आलं होतं माननीय न्यायालयाकडून. त्याचवेळी सुनील केदार यांचे जे वकील आहेत देवेंद्र चव्हाण त्यांनी सेशन्स कोर्टामध्ये जे आहे ते जामिनासाठी अर्ज दाखल केलेला होता. परंतु ज्यावेळी सुनवाई झाली दुपारनंतर आणि जी शिक्षा सुनावण्यात आली सुनील केदार यांना, त्यानंतर जी जी न्यायालयीन प्रक्रिया होती त्या प्रक्रियेला बराच कालावधी लागला. त्या कालावधीमुळे संध्याकाळ झाली, त्यामुळे कोर्ट जे आहे ते बंद झालं, सेशन कोर्ट. आपल्याला जसं माहिती आहे शनिवार रविवार कोर्ट बंद असतं. उद्या म्हणजे सोमवारी क्रिसमसची सुट्टी आलेली आहे, त्यामुळे मंगळवारीच सुनील केदार यांच्या जामीन अर्जावर जो आहे तो सेशन्स कोर्टामध्ये त्यांच्या जामिनावर सुनावणी होण्याची शक्यता आहे अनुजा. त्यामुळे सेशन्स कोर्टामध्ये जर त्यांना रिलीफ नाही मिळाला समजा, तर सुनील केदार यांचे वकील जे आहे ते हायकोर्टामध्ये याचिकेसाठी, जमानत याचिकेसाठी अर्ज जो आहे तो दाखल करतील. त्यामुळे ही जी प्रक्रिया आहे या प्रक्रियेला थोडा कालावधी नक्कीच लागणार आहे अनुजा. त्यामुळे सुनील केदार यांचा मेडिकल ग्राउंडवर जरी त्यांचा उपचार सुरू असला, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात ते भरती असले तरी त्यांची जी पुढची लढाई आहे ती इतकी सोपी नाही आहे. त्यामुळे काँग्रेसला सुद्धा हे माहिती आहे, त्यामुळे आता काँग्रेसतर्फे एक एक प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. आपण अतुल लोंढे यांची प्रतिक्रिया बघितली, आशिष देशमुख यांनी एक प्रतिक्रिया जी आहे ती काही वेळापूर्वी पाठवलेली आहे. त्यांचं हेच म्हणणं आहे की सावनेर विधानसभेमध्ये जो दादागिरी होता त्याचा अंत झालेला आहे आता. तर कुठेतरी आता भारतीय जनता पक्षाचे तमाम नेते जे आहेत जे सावनेर विधानसभेतून विधानसभा निवडणूक लढण्यास इच्छुक होते, परंतु केदारांसमोर त्यांचा टिकाव लागत नव्हता. आता सगळे जे आहेत ते कुठेतरी बाशिंग बांधून बसलेत की काय असं आपल्याला म्हणावं लागेल अनुजा.
नक्कीच, त्यामुळे आता जेवढ्या जास्त प्रतिक्रिया येतील त्याही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण की जर सुनील केदार यांना वरिष्ठ कोर्टांकडनं सुद्धा जर दिलासा मिळाला नाही आणि त्यांना ऑलरेडी 5 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा जी आहे ती सुनावण्यात आलेली आहे, अशा परिस्थितीमध्ये तिथलं जे स्थानिक राजकारण आहे ते सुद्धा पाहावं लागणार आहे. काँग्रेसची जी प्राथमिक प्रतिक्रिया आलेली आहे ती आम्ही तुमच्यासमोर ठेवलेली आहे. ही सविस्तर माहिती आपल्या प्रेक्षकांना दिली त्याबद्दल योगेश पांडे तुमचे खूप खूप धन्यवाद. तर आता सुनील केदार हे जसे योगेश पांडे माहिती देत होते त्याच्यानुसार हायकोर्टात सुद्धा जातील, हायकोर्टाकडनं सुद्धा त्यांना दिलासा मिळाला नाही तर सुप्रीम कोर्ट अर्थातच तोही पर्याय त्यांना चाचपडून पाहावा लागेल आणि कुठल्याही कोर्टाकडनं जर त्यांना पर्याय मिळाला, जर त्यांना त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाली नाही तर मात्र त्यांची आमदारकीही त्यांना काही पुन्हा मिळू शकत नाही, त्यांना तुरुंगवासाची शिक्षा सुद्धा भोगावी लागू शकते. परिणामी अर्थात तिथे स्थानिक राजकारणात नवे चेहरे जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील. पण सुनील केदार यांचे हे जेव्हा वरच्या कोर्टांमध्ये अपील करतील तेव्हा त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळते की नाही हे सुद्धा आम्ही तुमच्यासमोर नक्की ठेवू. याआधी आपण पाहिलेलं होतं की Rahul Gandhi यांना सुद्धा सुरतच्या सत्र न्यायालयाकडनं पुन्हा त्यांनी हायकोर्टात अपील केलेलं होतं, हायकोर्टाकडून सुद्धा त्यांना दिलासा मिळाला नव्हता आणि त्यामुळे त्यांची खासदारकी जी रद्द करण्यात आलेली होती ती त्यांना पुन्हा मिळाली नव्हती. पण सुप्रीम कोर्टाने जेव्हा त्यांच्या शिक्षेला स्थगिती दिली तेव्हा मात्र त्यांची खासदारकी जी आहे ती त्यांना पुन्हा देण्यात आली. त्यामुळे इतक्या लगेच काही पोटनिवडणुका या लागणार नाहीत आणि त्याच्यामुळे वरचे कोर्ट याच्यामध्ये काय निर्णय देतात हे सुद्धा आम्ही तुमच्यासमोर नक्की ठेवू. त्यामुळे या सगळ्या संदर्भातले पुढचे अपडेट्स पाहण्यासाठी आणि महाराष्ट्रातल्या इतर सुद्धा राजकीय घडामोडी पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि Mumbai Tak.in या आमच्या वेबसाईटलाही नक्की भेट द्या.